नमस्कार, आज आपण शिकणार आहोत मराठी मुळाक्षरे. मुळाक्षरांमध्ये दोन प्रकार पडतात, एक म्हणजे स्वर आणि दुसरा व्यंजन. आधी आपण बघणार आहोत स्वर. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा. आणि आता दोन स्वर ॲड झालेले ते म्हणजे ॲ आणि ऑ. आता आपण बघणार आहोत दुसरा प्रकार म्हणजेच व्यंजन. क कपाचा, ख खणाचा, ग गवताचा, घ घराचा, न खाली. च चमच्याचा, छ छत्रीचा, ज जहाजाचा, झ झबल्याचा, न खाली. ट टरबुजाचा, ठ ठशाचा, ड डब्याचा, ढ ढगाचा, न बाणाचा, त तलवारीचा, थ थव्याचा, द दप्तराचा, ध धनुष्याचा, न नळाचा, प पतंगाचा, फ फणसाचा, ब बदकाचा, भ भटजीचा, म मगराचा, य यज्ञाचा, र रथाचा, ल लसुणाचा, व वजनाचा, श शहामृगाचा, ष षटकोनाचा, स समईचा, ह हत्तीचा, अळ बाळाचा, क्ष क्षत्रियाचा, ज्ञ ज्ञानेश्वराचा. आता आपण एकदा याचं वाचन करून घेणार आहोत पुन्हा. क, ख, ग, घ, न खाली. हे दोघं सायलेंटला आहेत. च, छ, ज, झ, न खाली. ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, अळ, क्ष, ज्ञ. बघा, आज आपण मराठी मुळाक्षरे शिकलेलो आहोत. अ पासून तर ज्ञपर्यंत मुळाक्षरे आपण लिहून पण घेतलेले आहेत आणि त्याचं वाचन कसं करायचं तेही आपण बघितलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने मुळाक्षरे आपण शिकलेलो आहोत. धन्यवाद.